नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये अल्पसंख्याक शाळेची पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. पाहिजेत शमीम आझाद एज्युकेशन सोसायटी, गिरोली, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम, रजिस्टर नंबर 1196 द्वारा संचालित प्रोफेसर जावेद खान उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, कला विज्ञान, महान, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला, अल्पसंख्याक शाळा दर्जाप्राप्त. शासन निर्णय क्रमांक दिला आहे, दिनांक आहे 10/6/2022नुसार शासन निर्णयाचे अनुषंगाने खालील पद भरावयाचे आहे. अनुक्रमांक 1, पदाचे नाव कनिष्ठ लिपिक सेवक. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता HSC व MSc IT उत्तीर्ण, म्हणजेच 12वीबरोबरच MSc IT उत्तीर्ण. पदांची संख्या एक, पदसंख्या एक जागा, संवर्ग खुला, ओपनमधून ही जागा भरल्या जाईल. पदनिर्मितीचे कारण सेवानिवृत्तीमुळे झालेले रिक्त पद. इन्फॉर्मेशन सूचना: तरी इच्छुक उमेदवारांनी मूळ कागदपत्रासह स्वखर्चाने दिनांक 28/12/2024 म्हणजेच 28 डिसेंबर 2024 शनिवारला ठीक 11 वाजता शमीम आझाद एज्युकेशन सोसायटी, गिरोली, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम संस्थेच्या कार्यालयात उपस्थित राहावे. अध्यक्ष, शमीम आझाद एज्युकेशन सोसायटी, गिरोली, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम. मोबाईल क्रमांक पहिला 9527616681. दुसरा संपर्क क्रमांक 9527922250. जाहिरात क्रमांक 2. पाहिजेत अस्मिता महिला बहुउद्देशीय संस्था, सुमनताई पाटील B.Ed college, Pachora. Address दिला आहे भडगाव रोड, पाचोरा, जिल्हा जळगाव, 424201. मोबाईल नंबर दिला आहे 9096080552. या कायम विना अनुदानित, नॉन ग्रँटेड. कॉलेज कोड दिला आहे NCTE, हा कॉलेज कोड पूर्ण दिला आहे. आणि शैक्षणिक वर्ष 2024-25साठी खालील पदे भरावयाची आहेत. तरी जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून 15 दिवसाच्या आत महाविद्यालयाच्या वरील पत्त्यावर अर्ज करावे. तर पहा मित्रांनो, सुमनताई पाटील B.Ed college आहे, या ठिकाणी खालील रिक्त पदांकरिता भरती होत आहे. तर जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून 15 दिवसाच्या आत महाविद्यालयाच्या वरील पत्त्यावर अर्ज करावेत. रिक्त पदे. अनुक्रमांक 1, पद सहाय्यक प्राध्यापक, विषय पर्स्पेक्टिव्ह इन एज्युकेशन, पदसंख्या एकूण दोन जागा, संवर्ग SC 1, schedule caste 1, open 1, खुला 1 अशा दोन जागा आहेत. अनुक्रमांक 2, पद, पदाचे नाव सहाय्यक प्राध्यापक, विषय curriculum and pedagogic subjects, mathematics एक जागा, सोशल सायन्स एक जागा, सायन्स एक जागा, पदसंख्या एकूण तीन जागा, संवर्ग जातीचा प्रवर्ग SC 1, VJA 1, OBC 1. सूचना, इन्फॉर्मेशन टीप: शैक्षणिक पात्रता व इतर अटी कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ, जळगाव यांच्या नियमाप्रमाणे राहील. अधिक माहितीसाठी ही विद्यापीठाची वेबसाईट आहे, या संकेतस्थळावर भेट द्यावी. दिनांक आहे 14/12/2024. ठिकाण पाचोरा. प्राध्यापक डॉक्टर नाना लांडगे, प्राचार्य. प्राचार्य डॉक्टर अस्मिता पाटील, अध्यक्ष, अस्मिता महिला बहुउद्देशीय संस्था. जाहिरात क्रमांक 3, लोकमान्य टिळक जनकल्याण शिक्षण संस्था, नागपूर. पाहिजेत अल्पसंख्याक संस्था. संस्थेअंतर्गत संचालित शाळेत ऑब्लिक क्रमांक महाविद्यालयात 2023 ते 2024चे संच मान्यतेनुसार शिक्षण विभागाने शिक्षक ऑब्लिक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची खालील पदे मंजूर केली आहे. त्यानुसार रिक्त असलेल्या पदावर खालील नमूद केलेल्या शैक्षणिक अर्हतेच्या अटींची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवारांकडून दिनांक 30 डिसेंबर 2024पर्यंत ज्योतिबा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, नवीन नंदनवन, हसनबाग रोड, पाण्याच्या टाकीजवळ, नागपूर 440024 या पत्त्यावर शैक्षणिक व व्यावसायिक कागदपत्रासह अर्ज मागविण्यात येत आहेत. अनुक्रमांक 1, शाळेचे नाव भगवती गर्ल्स कनिष्ठ महाविद्यालय, नवीन नंदनवन, नागपूर. अनुदानाचा प्रकार अंशतः अनुदानित 20%. विज्ञान शाखा. तर पहा, विज्ञान शाखा आहे, 20% अनुदानित आहे, अंशतः अनुदानित. वेतनश्रेणी ऑब्लिक मानधन शासन नियमाप्रमाणे. पदाचे नाव प्रयोगशाळा सहाय्यक. पदाची संख्या 2 जागा. शैक्षणिक अर्हता HSC उत्तीर्ण, विज्ञान शाखा, 12वी सायन्स शाखा. अनुक्रमांक 2, शाळेचे नाव आनंद चौबे मेमोरियल हायस्कूल, मिनीमातानगर, नागपूर. अनुदानाचा प्रकार अनुदानित 100%. वेतनश्रेणी ऑब्लिक मानधन शासन नियमाप्रमाणे. पदाचे नाव प्रयोगशाळा सहाय्यक सेवक. पदाची संख्या 1 जागा. शैक्षणिक अर्हता HSC उत्तीर्ण, 12वी उत्तीर्ण. अनुक्रमांक 3, शाळेचे नाव ज्योतिबा माध्यमिक विद्यालय, नवीन नंदनवन, नागपूर. अनुदानाचा प्रकार अनुदानित 100%. वेतनश्रेणी ऑब्लिक मानधन शासन नियमाप्रमाणे. पदाचे नाव शिक्षण सेवक, इयत्ता 5वी. पदाची संख्या 1 जागा. शैक्षणिक अर्हता HSC D.Ed, CTET oblique TET उत्तीर्ण, म्हणजेच 12वी D.Ed, त्याचबरोबर CTET paper 1 किंवा 12वी D.Ed TET paper 1 उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. इन्फॉर्मेशन सूचना टीप: संस्थेला अल्पसंख्याक दर्जा प्राप्त असल्यामुळे संस्थेअंतर्गत शाळेतील सर्व नियुक्ती खुल्या प्रवर्गातून करण्यात येत आहे. पहा, महत्त्वाची सूचना आहे. संस्था किंवा संस्थेला अल्पसंख्याक दर्जा प्राप्त असल्यामुळे संस्थेअंतर्गत शाळेतील सर्व नियुक्ती, सर्व पदांची नियुक्ती होणार आहे, ती खुल्या प्रवर्गातून नियुक्ती करण्यात येत आहे. सचिव, लोकमान्य टिळक जनकल्याण शिक्षण संस्था, नागपूर.